नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Katha कादंबरी या चॅनेलवर. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. फक्त या शुभ मुहूर्तावर होणार गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना. भाद्रपदाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी दिवशी 10 दिवसांचा गणेश उत्सव सुरू होतो. यावेळी गणेश चतुर्थी शनिवार 7 सप्टेंबर 2024 रोजी आहे. घरात गणपती बाप्पाच्या आगमनानंतर शुभ मुहूर्तावर आणि योग्य ठिकाणी त्याची मूर्ती स्थापित केली जाते. मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यानंतर विसर्जन होईपर्यंत मूर्ती जागेवरून हलवली जात नाही. चला मग जाणून घेऊया यंदा गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे. 7 सप्टेंबर 2024 गणेश प्रतिष्ठापना आणि पूजेसाठी शुभ मुहूर्त. गणेश पूजन मुहूर्त सकाळी 11:03 ते दुपारी रात्रीचा 1:34 पर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11:54 ते दुपारचे 12:44 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी रात्रीचे 2:24 ते रात्रीचे 3:14 पर्यंत. सर्वार्थ सिद्धी योग दुपारी दुपारचे 12:34 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6:03 पर्यंत. रवी योग सकाळी 6:02 ते दुपारचे 12:34 पर्यंत. असे मानले जाते की गणपती बाप्पाचा जन्म मध्यान्ह काळात झाला होता, म्हणून मध्यान्हाची वेळ गणेशाची स्थापना आणि पूजेसाठी योग्य मानली जाते. मध्यान्ह हा दुपारच्या समतुल्य मानला जातो. मध्यमना मुहूर्तामध्ये भक्त पूर्णविधीपूर्वक गणेशाची पूजा करतात, ज्याला षोडशोपचार गणपती पूजा म्हणतात. गणेश मूर्ती स्थापनेचे नियम काय आहेत? मातीच्या मूर्तीची स्थापना करा, ज्याची सोंड उजवीकडे आहे. मूर्ती फक्त शुभ मुहूर्तावर स्थापित करा, विशेषतः मध्यान्हाच्या वेळी स्थापित करावी. घराच्या उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यातच.